तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आम्ही आता गावरान कोंबडी बनवायचं ठरवलेलं आहे. तर पटकन आम्ही चिकनच्या दुकानात गेलो आणि एक मस्त अशी कोंबडी बघून घेतली छान.
हॅलो गाईज, हाय. तर माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज संडे स्पेशल चिकन गावरान चिकन बनवणार आहे मी गावरान पद्धतीने. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, पूर्ण पहा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी चिकन आणलेलं आहे.
तर मी गावाकडची जी चव असते ना, तर त्याप्रमाणे चिकन बनवणार आहे. तर मला फार आवडतं असं आणि त्यासाठी मी इथे जवळपास 1 किलो चिकन आणलेलं आहे. गावरान कोंबडी घेतली होती, बघितली असेल तुम्ही. आणि मी चांगलं 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं चिकनला आणि त्यानंतर 1-2 चमचे मीठ घातलं, 1 चमचा हळद घातली आणि 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे मी. तर ही अद्रक लसूण पेस्ट मी घरी केलेलीच वापरते, कारण बाहेरून आणलेली मला ती काय जास्त आवडत नाही, त्याचा वास चांगला येत नाही, याने चांगला खूप छान वास येतो, त्यामुळे घरचीच वापरत जा. तर ही हळद मीठ लावून आणि अद्रक लसूण पेस्ट लावून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला आणि मॅरिनेट होण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. तर इकडे एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चम्मच तेल घालून त्यामध्ये बारीक कांदा फ्राय होत आहे तोपर्यंत तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला मला विसरू नका. तर कांद्याला इथं 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि थोडासा कलर बदललेला पण आहे कांद्याचा. आता बघा, चांगला थोडासा बऱ्यापैकी झालेला आहे कांदा, तर एवढ्या प्रमाणात ठीक आहे. तर आता यामध्ये मी चिकन टाकते. तर मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आपण यामध्ये मिक्स करू आणि चिकनला बी चांगलं आता तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त सगळ्या बाजूने हलवून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. चांगलंच परतायचं आहे तेलाला, म्हणजे त्यातला जे वास आहे तो निघून जातो. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेलं एक मोठं टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकत आहे सोबतच. तर पुन्हा एकदा हलवून चांगलं मिक्स करून घेते. तर हे पुन्हा एकदा छान तेलामध्ये चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे सगळं टाकल्यानंतर.
तर चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये यावरती झाकण ठेवून यामध्ये पाणी घालते 2 ते 3 ग्लास, म्हणजे हे पाणी आपल्याला गरम करून त्यामध्ये टाकता येईल, नाहीतर आपण वेगळं पण पाणी गरम करून घेऊ शकतो. तर 10 मिनटं झालेली आहेत आणि 10 मिनटानंतर बघू शकता तर चिकनला चांगलं पाणी सुटलं होतं आणि मध्ये मध्ये मी हलवलेलं पण होतं आणि पाणी सुटून चांगलं पाणी बी त्याचं सर्व चिकनने सर्व करून घेतलं आहे आणि छान चिकन पण अर्धं शिजलेलं आहे, तर अर्धं बाकी आहे. आता ते गरम झालेलं पाणी मी त्यामध्ये टाकते आणि परत आपल्याला कमी गॅसवर 15 ते 20 मिनटं चांगलं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे चिकनला, म्हणजे ते छान एकदम सॉफ्ट असं शिजतं. एकदम हाय फ्लेमवर नाही शिजवायचं, कमी फ्लेमवरच शिजवायचं, म्हणजे चांगलं शिजतं सॉफ्ट सॉफ्ट मस्त. तर 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. तर मी चेक करते चिकन शिजलं का नाही. मध्ये मध्ये पुन्हा मी हलवलं होतं त्याला, तर थोडंसं कच्चं वाटतंय मला आणखी, तर मी त्याला झाकून ठेवते पुन्हा. गावरान चिकन आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो शिजवायला. तर मी त्याला दुसऱ्या बाजूला शिफ्ट केले चिकनला आणि आता मी मसाला दाखवते. तर मी ते कांदा भाजून घेतला आहे, थोडेसे तीळ घेतले आहेत, अख्खे धने घेतलेले आहेत, अद्रक लसूण, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं, खडा मसाला घेतला आहे आणि 2 तेजपत्ते घेतलेले आहेत. तर हा सर्व मसाला पुन्हा एकदा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मी अगोदर थोडेसे तीळ आणि धने सोबत भाजून घेते थोडेसे हलकेसे. तर अख्खे धने आणि तीळ मी भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा तेलामध्ये हा सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी गॅस बंद करत आहे आणि बंद गॅस करून तेल गरमच आहे ऑलरेडी, तर हा सर्व मसाला मिक्स करून चांगला भाजून घेतलेला आहे. तर हा मसाला एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये सर्व ट्रान्सफर करून घेते आणि मसाला चांगला पाणी घालून बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी मसाला चांगला इथं बारीक करून घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये 2 चमचे तेल, थोडंसं जास्तच घालते मी नॉनव्हेजच्या भाजीसाठी, आणि त्यामध्ये तेजपत्ता घातला आणि सर्व मसाला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे चांगलं तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला मसाल्याला फ्राय करत राहायचं आहे.
तर इथं मसाला फ्राय होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला सुके मसाले दाखवणार आहे काय काय घालते ते. तर हा मार्केटमधून आणलेलाच हा कोल्हापुरीचा तरी व ग्रेव्ही हा मसाला आहे. तर हे पॅकेट मी अर्ध पॅकेट घालते, तर पूर्ण घालत नाही मी, अर्धच वापरते. आणि घरचा मसाला म्हणाल तर फक्त मी आंबारी कांदा मसालाच वापरते, यामध्ये तिखट घालत नाही मी, कारण ऑलरेडी हेच तिखट असतात आणि तसं बी आम्हाला जास्त तिखट लागत नाही, कमीच तिखट खातो आम्ही, त्यामुळे हे दोनच मसाले टाकणार आहे, बाकी जास्त काही मसाले मी टाकत नाही त्यामध्ये. तर हा मसाला आपला चांगला फ्राय झाला आहे. तर बघू शकता तेल पण सेपरेट झालेलं आहे साईडनं. तर आता हा सुके मसाले त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. सुक्या मसाल्यासोबत चांगले मिक्स झाले पाहिजे. तर मसाला पण आपला चांगला फ्राय झाला आहे आता. तर हे तर्रीवरचं जे तेल आहे हे त्यामध्ये थोडंसं टाकते मी त्यामध्ये, म्हणजे त्यामध्ये आणखी चांगलं जास्त फ्राय होतं. यामधलं जे असं तर्रीचं तेल असतं ना वरचं, ते थोडंसं टाकायचं, म्हणजे त्याने पण मसाल्याला खूप छान टेस्ट येते, जे आळणीचं वरचं तेल असतं ते. तर बघू शकता खूप छान कलर आलेला आहे मसाल्याला आणि मस्त मसाला पण भाजून तयार झालेला आहे. तर ऑलरेडी आपला मसाला आपण भाजूनच घेतला होता तेलामध्ये, त्यामुळे तो काही जास्त कच्चा नसतो. तर ते 1-2 मिनटं जरी तेलामध्ये परतून घेतला तरी पण तयार होतो मसाला. तर आता बघू शकता मसाला आपला एकदम मस्त व्यवस्थित परफेक्ट तयार झालेला आहे. आणि यामध्ये 1 चमचा मीठ घालते मी. मीठ प्रमाणातच घालायचं, कारण ऑलरेडी आपण आळणी करताना त्यामध्ये पण टाकलेलंच असतं, म्हणजे खारट व्हायला नको म्हणून कमीच घालायचं, कमी पडलं तर वरून आणखी घालता येतं. तर हे पूर्ण मसाला आता जे आळणी आहे त्यामध्ये मी ट्रान्सफर करते. जर हवं असेल तुम्हाला तर ते आळणी पण तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता, असं केलं तसं केलं तरी पण एकसारखंच होतं ते. पण हे जे भांडं आहे ज्यामध्ये मी बनवते ते मोठं आहे, त्यामुळं मी ते कढईतला मसाला यामध्ये ट्रान्सफर केला. आणि हे बघू शकता किती छान भाजी दिसते मस्त. तर ऑलरेडी चिकन भरपूर शिजलेलं आहे, तर त्यामुळे मी याला जास्त वेळ नाही गॅसवर ठेवणार, तर लवकरच बंद करणार आहे. पण त्या अगोदर भाजी जरा जास्त घट्ट झाली असं वाटत होतं मला, कारण आम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाणार होतो, तर थोडीशी पातळच हवी होती भाजी मला. तर त्यामध्ये मी आणखी एक ग्लास पाणी घातलं आणि पाणी घालून पुन्हा एकदा मिठाची टेस्ट बघितली, मीठ घातलं थोडंसं आणि एकदा पुन्हा हलवून चांगलं झाकण ठेवून चांगली एक उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली मी. तर मसाला घातल्यानंतर भाजीला मी चांगलं 5 मिनटं हाय फ्लेमवर चांगले भाजीला उकळी आल्यानंतरच मी बंद केलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून. तर हे बघा आपली भाजी आता एकदम इथं परफेक्ट तयार आहे. बघा मस्त तर्री आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि